नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, या वर्षीचं जे काही अतिवृष्टीचं पॅकेज होतं ते आता जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये कोणकोणते जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि कोणकोणते तालुके समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि कशा कशाला अनुदान दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघू शकता, राज्यात मे, जून, सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबत हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि ते बघू शकता, 9 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर इथे प्रस्तावना काय आहे बा, राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचे शेती पीक नुकसान, शेती जमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशु हानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य बाधित तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्याबाबत हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर इथे शासन निर्णय काय आहे बघू शकता, राज्यातील 256 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी पुरामुळे शेती पिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशु आणि घर पडझड, घरातील वस्तू यासाठी हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि 256 तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पुरामुळे वाहून गेलेले आहेत, तर म्हणजे बाधित झालेला आहे, तर त्यांना हा GR म्हणजे काढण्यात आलेला आहे मित्रांनो. तर 256 ज्या तालुक्यामध्ये ही अतिवृष्टी लागू करण्यात आलेली आहे. तर 2 नंबरमध्ये बघू शकता, तर अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 256 तालुक्यामध्ये बाधितांना आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष पॅकेज व सवलती लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर इथे खाली बघू शकता कोणकोणते आहे. तर बाब काय आहे बघू शकता आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर व निकष काय आहे बघू शकता. तर आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, तर मृत व्यक्तींच्या वारसांना रुपये 4 लाख एवढी मिळणार आहेत. तर ज्यांचा मृत्यू झालेला आहे पूरग्रस्तांमधून तर त्यांना 4 लाख रुपये मिळणार आहेत. तर अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य बघू शकता. 40 ते 60% अपंगत्व असल्यास रुपये 74 आणि 60%पेक्षा अधिक अपंगत्व असल्यास रुपये 2.5 लाख लक्ष रुपये ते देण्यात येत आहेत. आणि जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास, तर एक आठवड्यामध्ये पेक्षा अधिक कालावधीत असल्यास रुपये 16,000 आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास रुपये 5,400 रुपये. तर पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी 1,20,000 प्रति घर सपाट भागातील, तर पक्क्या कच्च्या घरासाठी 1,30,000 डोंगराळ भागातील. तर अशांत पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15%, तर रुपये 6,500 प्रति घर पक्क्या घरांसाठी, तर रुपये 4,000 प्रति घर कच्च्या घरांसाठी. तर झोपडीसाठी 8,000 प्रति झोपडी आहे आणि गोट्यासाठी 3,000 प्रति गोठा आहे. तर मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे 37,500 प्रति जनावर, तर ओढकाम करणारी जनावरे 32,000 प्रति जनावर, तर लहान जनावरे रुपये 20,000 प्रति जनावर, तर शेळी मेंढी 4,000 प्रति जनावर आणि कुक्कुटपालन रुपये 100 प्रति कोंबडी आहे. तर शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायत पिके 8,500 प्रति हेक्टर, तर 3 हेक्टरचा मर्यादित आश्वासित सिंचनाखालील बागायत पिके 15,000 रुपये प्रति हेक्टर आहे आणि 3 हेक्टरच्या मर्यादितच आहे. तर बहुवार्षिक पिके रुपये 22,000 का 22,500 प्रति हेक्टर, तर 3 हेक्टरच्या मर्यादितमध्ये आहे. आणि शेतजमिनीचे नुकसान नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे रुपये 18,000 प्रति हेक्टर आणि दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बंदामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना रुपये 47 प्रति हेक्टर आहे. तर इथे मत्स्य व्यवसायिकांना बोटींची दुरुस्ती आणि जाळी यासाठी मदत, तर 6,000 बोटींचं अशंत दुरुस्ती आणि 15,000 पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता आहे आणि 3,000 अशंत बाधित झालेल्या जाळ्यांचा दुरुस्तीसाठी आहे आणि 4,000 पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी आहे. आणि ह्यासाठी सवलती बघू शकता काय आहे. जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीची निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगिती आणि एक वर्षासाठी तिमाही वीज बिलात माफी आहे आणि परीक्षा शुल्कात माफी व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी आहे. ते तर या मित्रांनो, या आदेशाने देण्यात येणाऱ्या विविध सवलती आणि बाबत योजनेचे स्वरूप व त्याच्याबद्दल सविस्तर मार्गदर्शक सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने निर्गमित करावे. तर कृषी विभाग, तर या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 प्रमाणे, तर 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे केली जाणार आहे आणि याबाबत आवश्यक ती कार्यप्रणाली व निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. तर पशुसंवर्धन विभागाकडून बघू शकता, जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत्यू पावलेले आहेत आणि याबाबत शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहील. तर 27 मार्च 2023च्या शासन निर्णयाच्या निकषा बाहेरील वाढीव पशुधन हानी, पशुधन हानीसाठी निकष शिथिल करण्यात येत आहे. तर मित्रांनो, इथे मत्स्य व्यवसायासाठी जून ते सप्टेंबर 2025 या कालामध्ये मच्छीमार, जाळी आणि मत्स्य बोटीचे नुकसान झालेले आहे. तर यासाठी पण 2023च्या निकषानुसार व मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहील. तर मित्रांनो, रोजगार हमी योजना मनरेगा विभागाकडून बघू शकता काय आहे. तर जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023च्या निकष दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदान राहील. तर रोजगार हमी योजना विभाग विहिरी, तर अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रति विहीर कमाल मर्यादा रुपये 30,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुदेय राहील. आणि पायाभूत सुविधा काय आहे बघू शकता. तर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांतर्गत तातडीची व आवश्यक कामासाठी रुपये 10,000 कोटीची विशेष पॅकेज असून याबाबत प्रशासकीय, तांत्रिक व आर्थिक बाबी संदर्भात संबंधित विभागाने नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कार्यवाही करावी. तर ग्रामविकास, अ मध्ये ग्रामविकास, ब मध्ये सार्वजनिक बांधकाम गाव आणि क मध्ये जलसंपदा आणि ड मध्ये ऊर्जा. तर अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित घोषित तालुक्यामध्ये वरील उपाययोजना खरीप हंगाम 2025 जून ते ऑक्टोबर यासाठी लागू राहतील आणि संबंधित जिल्हाधिकारी यांनी या आदेशास जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध व द्यावी. तर इथे 12मध्ये बघू शकता eKYC. तर ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकची eKYC झाली आहे, अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असल्यास मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणासाठी आवश्यक आहे आणि KYC करणे प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. तर संकेतस्थळ बघू शकता. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यावर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच या याद्या तालुका व गाव पातळीवर देखील प्रसिद्ध करण्यात याव्यात. तर 14मध्ये बघू शकता, वरील परिच्छेद 2अ मध्ये नमूद करण्यात आलेल्या मदतीसाठी लागणारा खर्च 2245 नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी सहाय्य योजनेतर या लेखाशीर्षामधून भागवण्यात यावा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर पेमेंट असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, तिथे बघू शकता की कोणकोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे.
तर परिशिष्ट जिल्हे आणि अतिवृष्टी पुरामुळे बाधित तालुके आणि तालुक्यांची संख्या इथे दाखवलेली आहे. तर यवतमाळमध्ये बघू शकता वाणी, झरी, जमानी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटशी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाभुळगाव. तर यामध्ये 12 जिल्हे आहेत. आणि अमरावतीमध्ये धारणी, मोर्शी, चंदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव आणि इथे 6 जिल्हे आहेत अमरावतीमध्ये. आणि वाशिममध्ये करंजा, मानोरा, वाशिम तर 3 जिल्ह्यामध्ये आहेत मित्रांनो. तर बुलढाणामध्ये बघू शकता मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मातोळा, खामगाव. तर 9 जिल्हे आहेत. आणि अकोलामध्ये अकोटा, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर 5 जिल्हे आहेत. आणि चंद्रपूरमध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, औरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोभुर्णा आणि ब्रह्मपुरी हे 14 जिल्हे आहेत चंद्रपूरमध्ये. आणि वर्धामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा 5 जिल्हे आहेत. आणि नागपूरमध्ये सावनेर, काटोल, रामटेक आणि पारशिवनी, भीमापूर, नागपूर, कामठी, एवढे आणि हिंगणी, उमरेड, कुई, कमलेश्वर, नरखेड तर 12 जिल्हे आहेत. आणि भंडारामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पामणी, साकोली, लाखनी 6 जिल्हे आहेत. आणि गोंदियामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुन, देवरी, सालकेसा, सडक, अर्जुनी 7 जिल्हे आहेत. आणि गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चमोशी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा हे 10 जिल्हे आहेत. आणि सोलापूरमध्ये सोलापूर, म्हणजे दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर, अक्कलकोटा, बार्शी, महावळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा एवढे 13 जिल्हे आहेत. आणि सॉरी 11 जिल्हे आहेत. आणि अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर एवढे 13 जिल्हे आहेत. आणि पुण्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड हे 7 जिल्हे आहेत. आणि कोल्हापूर, गगनबावडा, चंदगड, पन्हाळा आणि 3 एवढे 3 जिल्हे आहेत. आणि सातारामध्ये कोरेगाव, खटाव, माण एवढे 3 जिल्हे आहेत. आणि सांगलीमध्ये बघू शकता तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली आणि मिरज, वाळवा एवढे 8 जिल्हे आहेत. आणि नाशिकमध्ये मालेगाव, नांदगाव, खटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला एवढे 15 जिल्हे आहेत. आणि जळगावमध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर आणि नंदुरबारमध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्राणी एवढे 6 जिल्हे आहेत. आणि धाराशिवमध्ये उमरगा, धाराशिव, लाहोरा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर 8 जिल्हे आहेत. आणि लातूरमध्ये देवणी, जळफोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतबळी, उदगीर, चाकूर एवढे 10 जिल्हे आहेत.
आणि 26 परभणी मध्ये बघू शकता. तर परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा 9 जिल्हे आहेत. आणि हिंगोलीमध्ये कळमनुरी, वसमत, औंढा, नागनाथ 3 जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोडा, कन्नड, सोयगाव, फुलंब्री एवढे 9 जिल्हे आहेत. आणि जालनामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परंतु मंठा, भोकरदन, जाफराबाद एवढे 8 जिल्हे आहेत. आणि बीडमध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी, वडवणी, केज एवढे 11 जिल्हे आहेत. आणि रायगडमध्ये माणगाव, पाली, मासळा, अलिबाग, मेन, मुरड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन 15 जिल्हे आहेत. सॉरी, 15 तालुके आहेत. आणि रत्नागिरी, दापोली, चिपळूण, स्वरागड, खेड, मालवण, संगमेश्वर, रत्नागिरीचे 7 तालुके आहेत. आणि ठाणे, मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण 5 तालुके आहेत. आणि पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा 7 जिल्हे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या तालुक्याचे नाव आलेले आहे की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.